नमस्कार, Vidya's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी खूप वैशिष्ट्यपूर्ण, आरोग्याला हितकारक, आयुर्वेद शास्त्राप्रमाणे आपण ही रेसिपी करणार आहोत. आतापर्यंत तुम्ही बघितलं असाल, शिकरणाचे वेगवेगळे प्रकार तुम्ही बघितले असाल. आपण दुधातून शिकरण केले, दही, तूप वगैरे सगळं असं पंचामृत बनवलेलं आहे. पण आता जी आपण रेसिपी करणार आहोत ती नारळाच्या दुधातून केळाचं शिकरण बनवणार आहे. त्यासाठी आपल्या रेसिपीकडे वळूया. त्यासाठी लागणारे साहित्य नारळ, एक केळ आणि वेलची. आता आपल्याला नारळ फोडून घ्यायचा आहे आणि नारळ खवून तो मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे. केळीच्या स्लाइड्स काढायचे आणि वेलचीची पूड करायची आहे. आता आपण खोबरं खवून घेतलेलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात घालून ग्राइंड करणार आहोत. थोडीशी एक चमचा साखर घालायची ह्याच्यातच. पाणी घालायचं. थोडंसं पाणी घालायचं आहे. परत फिरवून घ्यायचं.
आता आपल्याला गाळणीनं गाळून घ्यायचं आहे. नारळाचं आपण आता दूध काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला केळाच्या स्लाइस बनवायचे. हे शिकरण लहान मुलांना, आबालवृद्धांना अतिशय पौष्टिक, शक्तिवर्धक, बुद्धिवर्धक असं आपल्या आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. केळात बी व्हिटॅमिन भरपूर असते. आता ह्याच्यात आपल्याला वेलची पावडर टाकायची. असं हलवून घेऊन तुम्हाला साखर जास्त हवी असेल तर घालू शकता. जास्त करून तुम्ही खडी साखर वापरलात तरी चालेल. हे आपलं केळाचं शिकरण रेडी. हे आपलं नारळाच्या दुधातील केळाचं शिकरण रेडी आहे. अतिशय पौष्टिक, अतिशय स्वादिष्ट, रुचकर असं हे केळाचं शिकरण आहे. तुम्ही पण हे शिकरण करून बघा आणि मला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.